नमस्कार मंडळी, मी ललिता. आज मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. आज आहे गणेश चतुर्थी आणि सगळ्यांची बघा कशी गडबड चालू आहे की सगळ्या फॅमिलीसोबत सगळेजण किती आनंदात बाप्पांना विराजमान करण्यासाठी आपल्या बाप्पांचं आज आगमन होतं. आणि गणेश चतुर्थीनिमित्त बघा सगळेजण बाप्पांचं ते पूजन वगैरे करत असतात. आणि आज आम्ही किती दुर्दैवी की आम्हाला क्लिनिकला आमच्या कामावरती जावं लागते आणि आम्हाला असे म्हणजे आमचे बॉस जे म्हणतो आपण किंवा ज्या आमच्या मॅडम आहेत ते सुद्धा म्हणजे सुट्टी द्यायला तयार नव्हते. आणि शेवटी त्यांनी आम्ही किती रिक्वेस्ट करूनसुद्धा सुट्टी ही दिलीच नाही आणि आम्हाला आजसुद्धा कामावर जावं लागते. मला वाटलं आमच्या ते सगळी सगळ्यांचा आनंद बघून आणि सगळं बघून एवढं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं आम्हीच किती दुर्दैवी जे आम्हाला कामावर जायला लागते. बाप्पा तुमच्या कृपेमुळे जे आमचे विचार आहेत ते सगळे आमच्या कृतीमध्ये म्हणजे आम्हाला किमान दुसऱ्यांच्या हाताखाली असं नको राबायला, असं तरी जीवन दे. आणि जे आम्ही काही म्हणतो की स्वतःचा काहीतरी व्यवसाय काहीतरी असावा, मी तसंच काहीतरी बघणार आहे, तर माझ्या त्या प्रयत्नांना यश दे बाप्पा. आणि मा तुमच्या चरणी आणि आज गुरुमाऊलींच्या चरणी हीच प्रार्थना करते. आणि मी निघाले होते क्लिनिकला. आज आहे गणेश चतुर्थी, तर बघा किती सगळे आनंदात सगळेजण असे बाप्पांना घेऊन जाण्यासाठी निघाले होते. तर तुम्हाला माहिती आहे की गणपती जे असतात, जे आगमन असतं गणपती बाप्पांचं, ते किती मोठ्या धुमधडाक्यात साजरी करण्यात येतं आणि गावाकडून सुद्धा कुठून कुठून लोक पुण्याचे गणपती बघण्यासाठी येत असतात. तर मी यावर्षी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पुण्यामध्ये जे काही गणपती असतात, जे गणपती वेगवेगळ्या ठिकाणी बसवण्यात येतात, हे मी तुम्हाला थोडक्यात माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुण्यातील जे काही गणपती सुट्टीच्या दिवशी वगैरे मला जाण्यात येईल ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे बघा वेगवेगळ्या मूर्ती इथे आलेल्या होत्या बाप्पांच्या आणि खूप सगळ्या बाल गणेशाचे तर यावर्षी खूपच जास्त मला पाहायला मिळाले आणि ते खूप सुंदरसुद्धा दिसायला दिसतात म्हणून. आणि सगळेच बाप्पा ते बाप्पाच आहेत, पण आपल्याला बाल गणेशातील जे बाप्पा आहेत ते खूप क्यूट वाटतात. मला सुद्धा त्या मूर्ती खूप जास्त आवडल्या. आमच्या घरी तसं गणपती बाप्पांचं म्हणजे पूजन वगैरे आम्ही दररोज असं करत असतो, पण गणपती म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही पूजा वगैरे असं करत नाही. तर मी म्हणून आज जाणार आहे ताईकडे. आणि बघा इथे सगळेजण खरेदी करण्यासाठी वगैरे आलेले आहेत. आज बघा खूप सगळी गर्दी होती इकडे आणि हे खूप सगळेजण जे सकाळी सकाळीच आज दुपारपर्यंत असा मुहूर्त होता म्हणत होते, म्हणून सगळ्यांची घाई चाललेली आहे की गणपती बाप्पांना घेण्यासाठी बघा सगळे फॅमिलीसोबत. आता तसं गणेश चतुर्थीमध्ये कसं संध्याकाळपर्यंत वगैरे वेळ असतो, पण यावर्षी सगळेजण असं कुणीतरी म्हणत होते की दुपारपर्यंत चांगला मुहूर्त आहे म्हणून खूप जण इथे वाटले. आणि रिक्षाला जाताना सुद्धा ट्रॅफिक होती, त्यामुळे खूप स्लो असं आम्ही जात होतो. मी रिक्षा बुक केली होती आणि निघाले होते क्लिनिकला, कारण आजसुद्धा आमच्या क्लिनिकमध्ये पेशंट येणार होते. सांगायलासुद्धा वाईट वाटते, पण काय करणार, काम असल्यावर म्हणजे काम म्हणजे कसं आपण एखाद्याच्या हाताखाली जे राबतो ना ते खूप खूप दुर्दैवी असतं. मला खूप वाईट वाटतं की जे नोकरी करतात ना त्यांना कोणते सण वार कसे मनसोक्त प्रकारे म्हणजे साजरा करता येतच नाही, ते असं दडपणाखाली राहावं लागतं. म्हटलं तेव्हा हजर राहावं लागतं, पण काय करणार, नोकरी ही करावी लागते. म्हणून मी पण आज निघाले होते आणि सगळीकडे गणपती बाप्पा मोरया अशा प्रकारे असं म्हणजे आवाज वगैरे सगळीकडे आणि जे बाप्पांच्या आगमनासाठी जो सगळ्यांचा उत्साह वगैरे होता ते बघून खूप छान वाटत होतं आणि स्वतःसाठी वाईटसुद्धा वाटत होतं. मग आता काय करणार म्हटलं, मग आता बघा इकडे खूप सगळे गणपती बाप्पांचे जे स्टॉल वगैरे पेंडाल हे उभे केलेले आहे, जिथे गणपती बाप्पांच्या मूर्ती वगैरे इथे विकण्यासाठी आलेल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता की इथे किती सगळी गर्दी आहे. आणि इकडे गणपती बाप्पांचे म्हणजे हे मूर्ती खरेदी करण्यासाठी खूप सगळ्या लोकांची गर्दी होती. आणि हे बघा गणपती बाप्पांसाठी जो मंदिर किंवा छोटासा झुला वगैरे असतो तशा प्रकारे इथे ते काकांच्या जवळ होता. आणि मग नंतर ट्रॅफिक थोडंसं कमी झालं होतं आणि प्रत्येकजण बघा बाप्पांच्या आगमनासाठी जे फॅमिलीसोबत उत्साहामध्ये गणपती बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी काही जण आलेले इथे दिसत होते. तर मग इथून पुढे मी निघाले छत्रपती चौक जाण्यासाठी आणि इथून पुढे आत्ता एवढेसे स्टॉल नव्हते, कमी होते. मी आले होते इथे आणि मग नंतर म्हटलं आज क्लिनिकला जायचं आहे, तर आता काय करणार म्हटलं जाऊन बघूया आता अपॉइंटमेंट वगैरे किती आहे. मग तसं क्लिनिकमध्ये आज जास्त पेशंट आले नाहीत आणि संध्याकाळी मी निघाले होते ताईच्या घरी जाण्यासाठी. म्हटलं तिथे बघूयात ताईंचे वगैरे गणपती बाप्पांचं मूर्ती विराजमान केली होती, गणपती बाप्पांना पूजा वगैरे केली, आरती केली आणि मी आले होते पाचपीर चौक इथं. बघा मी इथे दाखवते एका बाप्पांचं म्हणजे इथं जे गणेश मंडळ आहे त्यांनी कशा प्रकारे डेकोरेशन वगैरे केलेलं होतं हे मी तुम्हाला दाखवते. तर मी थोडं पुढे येऊन तुम्हाला दाखवते इथे गणेश म्हणजे गणपती बाप्पांची कशा प्रकारे मूर्ती वगैरे आहे. तर इथे संध्याकाळची आरती वगैरे झाली होती आणि प्रसादसुद्धा ते काका बघा देत होते. तर मी पण म्हटलं की पहिलेच गणेश मंडळाचं हे माझं दर्शन होतं, मी इथे आले होते आणि गणपती बाप्पांची बघा किती सुंदर अशी मूर्ती होती इथे आणि त्यांचं लाइटिंग डेकोरेशन तेवढा मी तुम्हाला जवळून मूर्ती दाखवते गणपती बाप्पांची की अशा प्रकारे हे गणेश मंडळ होतं आणि हे पाचपीर चौकातला गणपती आहेत हे. इथे बघा त्यांचं लाइटिंग वगैरे खूप सुंदर प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलेलं आणि वरती सुद्धा मी दाखवते खूप छान प्रकारे त्यांचं डेकोरेशन होतं. मग मी इथे बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मला जायचं होतं घरी, तर मी निघाले होते घरी जाण्यासाठी. आजचा दिवस माझा पण खूप छान साजरी झाला होता आणि मग संध्याकाळी ताईच्या इथे जेवण वगैरे करून मी निघाले होते घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुण्यातील असेच नवनवीन गणपतीचे अजून पुढील व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.